राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेत बहीण भाऊ ठरले निष्णात नेमबाज. दिल्लीत झाल्या स्पर्धा. पोलीस निरीक्षक संजय मोरे यांच्या मुलाचे यश. दिल्ली येथे आयोजन करण्यात आलेल्या सदुसष्टाव्या राष्ट्रीय नेमबाज स्पर्धेत मोरे बहीण भावाने बारा बोअर शॉटगन ट्रॅप या या प्रकारात निष्णात नेमबाज होण्याचा बहुमान मिळवला. शरयू आणि आदित्य मोरे अशी त्या दोघा नेमबाजांची नावे आहेत. त्यांच्या या यशाचे सर्वत्र कौतुक होत आहे. आदित्य मोरे हा अभियंता असून तो सध्या पुण्यातील डी वाय पाटील इन्स्टिट्यूटमध्ये मास्टर ऑफ टेक्नॉलॉजीचे शिक्षण घेतो आहे. तर शरयू मोरे ही बारामती येथे एमबीबीएसच्या दुसऱ्या वर्षात शिकते. दोघेही उच्च शिक्षण घेत असताना क्रीडा प्रकारातही विशेष प्रावीण्य प्राप्त केले आहे. सातारा जिल्ह्यातील सासुर्वे हे मूळ गाव असून सध्या दोघेही कोल्हापूर येथे वास्तव्यास असून तेथील जे बी कुसाळे शूटिंग फाउंडेशनचे सदस्य आहेत. वडील संजय मोरे हे पोलीस दलात निरीक्षक पदावर कार्यरत आहेत. त्यांनाही महाविद्यालयीन वयापासून नेमबाजी स्पर्धेत रस होता. त्यांनीही अनेक स्पर्धेत यश मिळवले आहे. त्यांचाच आदर्श घेऊन दोघांनी या क्रीडा प्रकाराची निवड केली. दिल्ली येथील स्पर्धेत देशभरातून हजारवर खेळाडू पात्र ठरले होते. अत्यंत खडतर समजल्या जाणाऱ्या बारा बोअर शॉटगन ट्रॅप या क्रीडा प्रकारात दोघांनी यश मिळवले. दोघांनाही विजेतेपद मिळवून निष्णात नेमबाज म्हणून होण्याचा बहुमान मिळवला असून शरयूने राज्य, विभागीय आणि राष्ट्रीय स्पर्धेत यापूर्वी पाच सुवर्ण, एक रौप्य तर दोन कांस्य पदकांची कमाई केली आहे. बालेवाडी, पुणे येथील निष्णात शूटिंग प्रशिक्षक सिद्धार्थ पवार यांचे मार्गदर्शन दोघांना लाभले आहे.